जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आज आपण 9व्या दशकातील 6वा समास गुणरूप निरूपण सुरू करणार आहे. ब्रह्मस्वरूप सर्वत्र दाटून आहे हा विषय आपण अनेकदा पाहिलेला आहे, पूर्वीही दासबोधात आलेला आहे. परब्रह्म सत्ता सर्वत्र दाटून आहे आणि त्या सत्तेवर सर्व चलनवलन होतं हाही विषय आपण पाहिलेला आहे. या गोष्टीमध्ये अनेक सूक्ष्म शंका आहेत. त्या सूक्ष्म शंकांचा समाचारही पूर्वी समर्थांनी घेतलेला आहे. पुन्हा या विषयाकडे समर्थ या समासामध्ये वळत आहेत. आपल्याला हे जे विश्व दिसतं हे दृश्य आहे असं आपण म्हणतो, पण हे आपण आपल्या जाणीवेतून म्हणतो. ही जी आपल्याला जाणीव आहे अशी जाणीव चराचर सृष्टीमध्ये व्यापून आहे. ही व्यापून असलेली जाणीव नेमकी काय आहे आणि हा विस्तार पावलेला विश्वाचा पसारा नेमका काय आहे, कसा आहे, याविषयी समर्थ काही प्रतिपादन करत आहेत. खरं म्हणजे समर्थांनी जे सांगितलेलं आहे ते निरूपणात्मकच सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ओवीवरती पुन्हा निरूपण करण्याची खरं आवश्यकताच नाही. तरीही आपण एक एक ओवी पाहत पाहत पुढे जाऊया. समासाच्या सुरुवातीला समर्थ म्हणतात, आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार, तेथे वायूचा विकार तैसी मूळ माया. हे दासबोधी असे बोलिले, ज्ञानदशकी प्रांजळ केले, मूळ मायेत दाखविले पंचभूतिक. तेथे जाणीव तो सत्वगुण, मध्य तो रजोगुण, नेणीव तमोगुण जाणीजे श्रोती. हा विषय पूर्वी येऊन गेलेला आहे. समर्थ इथं स्पष्टपणे हे मांडत आहेत. हे जे ब्रह्म आहे हे आकाशासारखं आहे, तिथे मूळ माया उत्पन्न झाली. समर्थ म्हणतात हा विषय 7व्या आणि 8व्या दशकामध्ये पूर्णपणे आलेला आहे. या मूळ मायेच्या आतच पंचमहाभूते लपून आहेत, त्रिगुणही लपून आहेत. मूळ मायेमधून त्रिगुण उत्पन्न झाले आणि प्रत्येक त्रिगुणाचा गुणही पुढे समर्थ सांगत आहेत. जाणीव, जाणीव नेणीव यांचं मिश्रण आणि नेणीव ही तीन गुणांनी स्पष्ट होते. जाणीव आहे तिथे सत्वगुण आहे आणि तो सत्वगुण ज्ञानमय आहे. जिथे जाणीव आणि नेणीव यांचं मिश्रण आहे तो रजोगुण आहे. रजोगुणात ज्ञानही आहे आणि अज्ञानही आहे. आणि जिथे केवळ नेणीव आहे तो तमोगुण आहे. तमोगुण हा पूर्ण अज्ञानमय आहे.
वरकरणी पाहता रज तम सत्वाचे गुण पाहू. सत्वगुण आपल्याकडून ईश्वर भक्ती करवेल, रजोगुण आपल्याकडून प्रपंच करवेल, तर तमोगुण आपल्याला पूर्णपणे अंधकारामध्ये ढकलून देईल. समर्थ म्हणतायत तिथे म्हणजे तमोगुणाच्या ठिकाणी केवळ नेणीवच आहे. जाणीव आणि नेणीव यांचं मिश्रण रजोगुणात आहे, ज्ञान आणि अज्ञान. तर सत्वगुणामध्ये ज्ञान आहे, केवळ जाणीव आहे. असा प्रश्न पडतो की समर्थ आपल्याला हे का सांगत आहेत? पण याचा खुलासा लगेच समर्थ करतात पहा. म्हणाल तेथे कैची जाणीव, तरी ऐका याचा अभिप्राव. पिंडी महाकारण देही सर्व साक्षिणी अवस्था. या सर्व गोष्टींमध्ये सूक्ष्म आशंका लपलेल्या आहेत. प्रत्येक आशंकेचं उत्तर खरं म्हणजे समर्थांनी दिलेलं आहे, तरीही ते एक गोष्ट आपल्यापुढे स्पष्टपणे मांडतात. या मूळ मायेमध्ये जाणीव कुठून आली असा प्रश्न जर विचाराल तर समर्थ म्हणतायत तो समजावून सांगतो. म्हणाल तेथे कैची जाणीव, तरी ऐका याचा अभिप्राव. पिंडाचे चार देह असतात हे तर उघडच आहे. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. त्यापैकी जो महाकारण देह आहे चौथा, त्या देहाचं लक्षण म्हणजे सर्वसाक्षिणी तुर्या अवस्था आहे. तुर्येच्या पलीकडे उन्मनी आहे आणि उन्मनीमध्ये खरं म्हणजे भगवंताचा आत्मस्वरूपाचा साक्षात्कार आहे. तो साक्षात्कार वेगळेपणानं तुर्येमध्ये कळतो, म्हणून महाकारण देहामध्ये भगवंत आहे असं म्हटलं जातं. पण भगवंताचं स्वरूप महाकारण देहाच्याही पलीकडे आहे. परब्रह्मसत्ता त्याच्याही पलीकडे कार्य करते. समर्थ म्हणतायत, तैसी मूळ प्रकृती ब्रह्मांडीचे देह महाकारण साचे, म्हणून तेथे जाणीवेचे अधिष्ठान आले. ज्याप्रमाणे देहाला चार देह आहेत, स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, म्हणजेच पिंडाला, तसंच ब्रह्मांडालाही चार देह आहेत. जसं पिंडाचा चौथा देह महाकारण देह आहे, तसंच ब्रह्मांडाचा चौथा देह मूळ प्रकृती हा आहे. समर्थ म्हणतात हा मूळ प्रकृती देह ज्ञानमय आहे आणि तिथं शुद्ध जाणीवेचं अधिष्ठान आहे. आणि मला ज्ञान होतं, मला ज्ञान झालं हा जाणीवेचा प्रधान धर्म आहे. अगदी समजेल अशा सोप्या भाषेत ही गोष्ट समजून घेऊया. व्यवहारात आपण काय करतो, एखादी गोष्ट पुस्तकामधून शिकतो किंवा वर्गात जाऊन शिक्षकांकडून शिकतो. शिक्षक आपल्याला मला कळतं या जाणीवेतून शिकवत असतो, विद्यार्थी मला कळत आहे या जाणीवेतून शिकत असतो. आणि ही जाणीव काही तरुणपणीच आलेली नाही. नवजात अर्भक जरी आपण पाहिलं, त्याच्या हातात काही दिलं की ते पहिल्यांदा तोंडात घालतं पहा.
हातातील वस्तू तोंडात घालण्याची त्याची प्रेरणा आली कुठून? जणू काही ते जाणत आहे की मला ही गोष्ट खायची आहे. आता ती खाण्यायोग्य आहे की नाही हे मोठं झाल्यानंतर त्याला कळेल, पण मला अन्न सेवन करायचं आहे ही जाणीव त्याच्या ठिकाणी आहे. त्या गोष्टीचं ज्ञान मला आहे अशी ज्ञानमय जाणीवही त्या ठिकाणी आहे. म्हणूनच त्या ठिकाणी सुद्धा महाकारण देह आहेच आहे. तशाच पद्धतीनं ब्रह्मामध्ये जाणीव महाकारण देहात म्हणजेच मूळ प्रकृतीमध्ये दाटून आहे आणि ती ज्ञानमय आहे. आता जिथे जाणीव आहे तिथं ज्ञान जन्म घेणारच आणि जिथं ज्ञान आहे तिथं जाणीव राहणारच. अशा पद्धतीनं ही जाणीव सर्वत्र व्यापून आहे. समर्थ इथेच थांबत नाहीत, ते पुढं काय म्हणतायत पहा. असो मूळ माये भीतरी गुप्त त्रिगुण वास करी, स्पष्ट होती संधी चतुरी, जाणावी गुणक्षोभिणी. समर्थ मूळ मायेला गुणक्षोभिणी म्हणतायत एक प्रकारे, कारण तिच्यामध्ये त्रिगुण वास करून आहेत ना, मग तिथून त्रिगुण बाहेर प्रगट होतात. ते असतात गुप्तपणे, पण जेव्हा ते प्रगट होतात बाहेर तेव्हा ही मूळ माया जणू गुणक्षोभिणी होते. पुढच्या ओव्या पाहूया समर्थ काय म्हणतायत. जैसा तृणाचा पोट राकळा, पुढे उकलोन होये मोकळा, तैसी मूळ माया अवलीळा गुणा प्रसवली. दृष्टांत दिला इथं समर्थांनी. धान्याचं कणीस असतं बघा, ते पहिल्यांदा बंद असतं, त्यामध्ये आत दाणे भरलेले असतात, पण ते वरून बंद असतं. ते कणीस पिकलं की ते उकलतं, मग आतले दाणे मोकळे होतात. त्याप्रमाणे मूळ मायेच्या आत त्रिगुण पोटात लपून बसलेले असतात, जणू बंद दाण्यांसारखे. पुढं गुणमाया प्रगट झाली की तिच्यातून अगदी सहजपणे हे त्रिगुण बाहेर पडतात, प्रत्यक्ष ते व्यक्त दशेला येतात. मूळ माया वायुस्वरूप, ऐक गुणक्षोभिणीचे रूप, गुणविकार होताची अल्प गुणक्षोभिणी बोलिजे. गुणक्षोभिणी आणि मूळ माया याच्यात तसा काही फरक नाही, प्रागट्याचा फक्त फरक आहे. जसं बंद असलेलं कणीस आणि उकललेलं कणीस दोन्ही कणीसच, पण उकलल्यानंतर आतले दाणे बाहेर येतात, तसं गुणक्षोभिणी अवस्थेचं आहे. मूळ माया कशी आहे? समर्थ म्हणतायत वायुस्वरूप आहे, म्हणजे शक्तिस्वरूप आहे, तत्वस्वरूप आहे. आता या गुणक्षोभिणीचं रूप कसं आहे, तर जेव्हा गुणमायेमध्ये थोडासा विकार येतो, गुणाचा विकार, तर तेव्हा तिला गुणक्षोभिणी म्हणतात. आता विकार हा शब्द जपून वापरावा लागतो बरं का. विकार याचा अर्थ दोषच आहे असं नाही. विकार या शब्दातून समर्थ सुचवतायत की त्या मूळ मायेमध्ये हालचाल होते, थोडं चांचल्य येतं आणि त्या चांचल्यामुळे गुण बाहेर प्रगट होतात.
आता खरं म्हणजे या सर्व गोष्टी अत्यंत सूक्ष्मातल्या आहेत. हा वेदांतिक भाग आहे. हा खरं म्हणजे साधनेच्या आडही येत नाही आणि साधनेमध्ये याची गरजही पडत नाही. तरीही आतील विषय समजावून सांगावा लागतो. म्हणजे काही सूक्ष्म शंका असतील तर त्याचं विवरण होतं, त्याबद्दल बोललं जातं. त्या शंकांचं निरसन झालं तर साधक पुन्हा साधनेमध्ये राहू शकतो. जो वेदांती आहे आणि ज्याचं अशा पद्धतीचं वाचन आहे त्यालाच या शंका येतील की मूळ मायेमध्ये हालचाल कशी झाली किंवा गुणमाया म्हणजे काय, त्रिगुण मग नेमके कुठे आहेत आणि काय करतात. ज्याचा एवढा खोलात जाऊन अभ्यास नाही त्याला या शंकाही येणार नाहीत, आणि या शंका आल्या नाहीत तर एक प्रकारे उत्तमच आहे. आपण आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या साधनेमध्ये राहावं. त्रिगुणांमध्ये तर आपण आहोतच, तिथून सुटण्याचा मार्ग सद्गुरूंनी दिलेला आहे, तो आचरण महत्त्वाचा आहे. नाहीतर वेदांतिक शंकांना अंत नाही इतक्या शंका येऊ शकतात. तरीही सांगून झालेला विषय समर्थ पुन्हा पुन्हा आपल्याला प्रतिपादन करतायत की हे अशा पद्धतीनंच क्रमवार आहे. मूळ माया कशी आहे, गुणक्षोभिणी कशी आहे, आत लपलेले गुण बाहेर कसे येतात वगैरे वगैरे. जाणीव आणि नेणीव याबद्दलही समर्थ पुढे प्रतिपादन करतायत. पहा ते काय म्हणतायत बघू. पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव मिश्रित चालीला स्वभाव, तेथ मातृकाचा ठाव शब्द झाला. शब्द नेमका कुठे उगम पावला हे आता समर्थांनी सांगितलं. जाणीव, जाणीव नेणीव मिश्रण आणि नेणीव या पद्धतीनं आपण सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणाला पाहिलं. इथे आता समर्थ थोडं पुढे जाऊन आपल्याला काही सांगतायत. मूळ मायेमध्ये हालचाल झाली आणि गुणक्षोभिणी उत्पन्न झाली किंवा मूळ मायेचीच गुणक्षोभिणी झाली. या हालचालीला आपण विकार म्हटलं किंवा थोडंसं चांचल्य म्हटलं, त्यात हालचाल झाली आणि गुणक्षोभिणी झाली. या गुणक्षोभिणीमध्ये सत्वरजतम यांचं मिश्रण असल्यामुळं तिथे काही क्रिया सहजपणे घडून येते असं समर्थ म्हणतात. काय घडतं या मिश्रणामुळं? मिश्रित चालीला स्वभाव असे शब्द समर्थ वापरतात. या मिश्रणामुळं तेथे मातृकाचा ठाव शब्द झाला असं घडून येतं. हा शब्द म्हणजे आपण जे बोलतो किंवा ऐकतो तो शब्द नाही, हे त्या मूळ मायेचं गुणक्षोभिणी रूपानं झालेलं प्रगटीकरण आहे आणि तो ओंकार आहे. यालाच शब्द ब्रह्म असं म्हणतात. समर्थ म्हणतायत, तो शब्दगुण आकाशीचा ऐसा अभिप्राव येथीचा, शब्देची वेदशास्त्रांचा आकार झाला.
या शब्द ब्रह्माला नंतर आकार प्राप्त होतो आणि हा जो शब्द आहे हा आकाशाचा गुण आहे असं समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं. आकाश हे जे तत्व आहे ते सामावून घेणारं तत्व आहे. या शब्दाचा आकाश हा गुण आहे याचा अर्थ नेमका काय? इथे सर्व काही सामावलेलं आहे या ओंकारामध्ये, म्हणूनच त्याचा हा आकाश गुण आहे. जे अलीकडं आहे तिथे कुठलंही प्रागट्य झालेलं नाही. मूळ मायेत तर काही प्रगट नाही झालं. हालचाल झाल्यानंतर गुणक्षोभिणी झाली आणि आत लपून असलेले त्रिगुण बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांचं मिश्रण झालं. जोपर्यंत कणीस बंद आहे तोपर्यंत त्यातील दाणे आपापल्या जागी आहेत, पण उकलल्यानंतर दाणे वेगळे झाले की दाण्यांचं मिश्रण होऊ शकतं आणि या मिश्रणामधून ओंकार प्रगट झालेला आहे. म्हणजे काय, तर आता ओंकारामध्ये सर्व काही सामावलेलं आहे हा अर्थ स्पष्टच आहे. आणि सामावून घेण्याची स्थिती म्हणजेच आकाशतत्व आहे. आकाशाचा तो गुण आहे, म्हणून हा शब्द आकाशाचा गुण आहे असा त्याचा गर्भित अर्थ आहे. पण इथंच न थांबता समर्थ पुढे म्हणतात, शब्देची वेदशास्त्रांचा आकार झाला. जशी माती असते पहा, माती मळली की मातीचा गोळा होतो. आता त्या गोळ्यापासून भांडं बनवलं जातं आणि भांड्यांचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात, पण मुळात ती मातीच आहे. तसं वेदशास्त्रे किंवा आपण जे ऐकतोय आत्ता किंवा बोललं जातंय आपल्याकडून, हा सगळा ओंकाराला आलेला आकार आहे असं समर्थ सांगतायत. जे काही शब्द ब्रह्म आहे त्याला जो आकार आला तो आकारच वेद आणि शास्त्रांमधून प्रगट झाला. म्हणजे जे शब्द आपल्याला डोळ्यांना दिसतात, जे आपण पुस्तकांमध्ये वाचतो, ज्या शब्दांच्या मार्फत आपण एकमेकांशी संवाद करतो, तिथे प्रत्यक्ष अक्षर असेल असंच नाही. जेव्हा भावरूपानं आपण प्रगट होतो तेव्हा आपण खरं अक्षरांमध्येच येतो. समर्थ म्हणतायत हा ओंकारच साकार झाला आणि वेदशास्त्रांच्या रूपानं प्रगट झाला. पुढे समर्थ म्हणतात, पंचभूते त्रिगुणाकार अवघा वायूचा विकार, जाणीव नेणीवेचा विचार वायूची करिता. इथं वायू म्हणजे मूळ माया बरं का. आपल्याला पंख्यानं जे वारं येतं तो वायू इथे नाही. हे वायुरूप आहे मूळ मायेचं. समर्थ म्हणतात पंचमहाभूते आणि त्रिगुणांचा विस्तार आहे, तिथे जी जाणीव आहे आणि जाणीव असल्यामुळं नेणीवही आहे, हे सर्व मूळ मायेमुळं घडून येतं.
वायो नसता कैची जाणीव, जाणीव नसता कैची नेणीव, जाणीव नेणीवे सठाव वायोगुणे. जर मूळ मायाच नसेल तर परब्रह्माच्या ठिकाणी जाणीव असू शकत नाही आणि जाणीव जर नसेल तर नेणीवही असू शकत नाही. म्हणजे जाणीव आणि नेणीव हे जे परब्रह्माच्या ठिकाणी प्रगट झालं ते मुळात मूळ मायेमुळं झालं. म्हणूनच अलीकडच्या ओवीत समर्थ म्हणाले आहेत, अवघा वायूचा विकार. परब्रह्मसत्ता पूर्ण या जाणीव नेणीवेच्या पलीकडे राहते. हरिपाठामध्ये माऊली म्हणत नाहीत का, जाणीव नेणीव भगवंती नाही. तिथं ज्ञानही नाही आणि तिथं अज्ञानही नाही. मला काही कळलं असंही तिथे नाही आणि मी कुणी नाही, मी शून्य आहे, मला काही कळत नाही असा नेणीव प्रकारही तिथे नाही. दोन्हीही तिथे नाही. ही जाणीव आणि नेणीव मूळ मायेमुळं समोर येते, कारण मूळ मायेमुळं परब्रह्माच्या ठिकाणी ज्ञान आणि अज्ञानाचं लक्षण येतं. परब्रह्माच्या ठिकाणी येतं म्हणजे काय, तर मी ब्रह्म आहे अशी ज्ञानरूप जाणीव आपल्याला मूळ मायेमुळं होते. आणि जिथं जाणीव होते तिथे अर्थातच नेणीवही जाणीवेबरोबर येते. त्यामुळे या दोन्ही गोष्टी मूळ मायेनं घडून येतात. प्रत्यक्ष जी परब्रह्मसत्ता आहे, प्रत्यक्ष जे ब्रह्म आहे ते जसं आहे तसंच राहतं, त्यामध्ये कोणताही बदल होत नाही. म्हणजे दोन गोष्टी इथं समर्थांनी स्पष्टपणे सांगितल्या. एक, जसं आत्ताच आपण पाहिलं की ब्रह्मामध्ये, परब्रह्मामध्ये कोणताही बदल होत नाही, ते जसं आहे तसं राहतं. आणि दुसरी गोष्ट समर्थांनी स्पष्ट केली की जाणीव आणि नेणीव किंवा ज्ञान असणं किंवा अज्ञान असणं या दोन्हीही गोष्टी मूळ मायेखेरीज संभवत नाहीत. पुढे आता समर्थांनी या विषयाचा विस्तार कसा केलाय तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.